धन्यवाद. यानंतर आपण अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पुणे शाखेच्या औपचारिक प्रवाहाकडे वळतो आहोत आणि मी मंचावर निमंत्रित करते आहे सर्व मान्यवरांना. आपण आता सलग पुरस्कार घेतो आहोत. मी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पुणे शाखेचे अध्यक्ष माननीय मेघराजी राजे भोसले, आज आजच्या कार्यक्रमासाठी खास आपल्या कार्यक्रमाला ज्यांच्या शुभ हस्ते सगळे पुरस्कार प्रदान केले जाणार आहेत असं अतिशय दिग्गज व्यक्तिमत्व, मी नेहमीच त्यांचा परिचय करून देताना म्हणत असते, ज्यांच्या नावामध्येच उल्हास सामावलेला आहे, चैतन्य सामावलेलं आहे आणि निरपक्ष आणि निरपेक्ष असं जे व्यक्तिमत्व आहे असे माननीय उल्हासदादा पवार. त्यासोबतच आजच्या कार्यक्रमासाठी खास आपल्या विनंतीला मान देऊन आलेले आणि आमच्याच परिवाराचा, मग ते नाट्य परिषद असेल, चित्रपट महामंडळ असेल किंवा बालगंधर्व परिवार असेल, त्या प्रत्येक गोष्टीमध्ये आमच्या पाठीशी भक्कमपणे उभारणारे आमच्या परिवाराचेच सदस्य, आमचे ज्येष्ठ बंधू माननीय संजयजी चोरडिया, सूर्यदत्ता एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, या सर्व मान्यवरांना मी मंचावर निमंत्रित करते. आपल्या अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पुणे शाखेचे उपाध्यक्ष माननीय आपल्या सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व विजय पटवर्धन, कोषाध्यक्ष माननीय श्री अशोक जाधव, प्रमुख कार्यवाह माननीय श्री दीपक रेगे, या सर्व मान्यवरांनाही मंचावर मी निमंत्रित करते. पुन्हा एकदा मी मंचावर निमंत्रित करते अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पुणे शाखेचे अध्यक्ष माननीय मेघराजी राजे भोसले, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ज्यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार सोहळा संपन्न होतो आहे असं दिग्गज ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्तिमत्व, वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व याचा सुरेल संगम असणारे माननीय उल्हासदादा पवार. त्यासोबतच आजच्या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असणारे दुसरे प्रमुख पाहुणे माननीय श्री संजयजी चोरडिया, सूर्यदत्ता एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पुणे शाखेचे उपाध्यक्ष माननीय विजय पटवर्धन, कोषाध्यक्ष माननीय अशोक जाधव, प्रमुख कार्यवाह माननीय दीपक रेगे, प्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते अण्णा नाईक, अर्थातच तुम्ही ज्यांना ओळखता ते सगळ्यांचेच आपल्या सगळ्यांचे लाडके माधव अभ्यंकर सर, माननीय जे आजच्या पुरस्कारासाठी खास आपल्या सगळ्यांना आनंद आणि अभिमान वाटतो, आजच्या जीवनगौरव पुरस्काराच्या मानकरी ज्येष्ठ श्रेष्ठ अभिनेत्री, सूत्रसंचालिका, गायिका, संगीतकार असं अष्टपैलू व्यक्तिमत्व दीप्तीताई भोगले. मी आपल्या सर्व पदाधिकारी, अर्थातच मी ज्यांना पुन्हा एकदा नामोल्लेख करते आहे माननीय दीपक रेगे सर, अशोक जाधव, विजयजी पटवर्धन आणि यांना विनंती करते की माननीय दीप्तीताईंनाही मंचावर घेऊन यायचंय.
मंडळी, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पुणे शाखेचा आज पाच नोव्हेंबर मराठी रंगभूमी दिनानिमित्त होत असलेला हा भव्य दिव्य पुरस्कार सोहळा. आजच्या या सोहळ्याचं खास आपल्या सगळ्यांच्यासाठी विशेष आकर्षण, आपण ज्याचा आनंद घेतो आहोत ते लोकरंग पुढे चालू राहणारच आहे. आता आपण थोडासा आपला मध्ये सोहळा औपचारिक करतो आहोत आणि आपल्या सगळ्या पुरस्कारांना आपण इथे संपन्न करतो आहोत. मंचावर आहेत प्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते माननीय माधव अभ्यंकर सर यांना मी मंचावर निमंत्रित करते. माननीय माधव अभ्यंकर सर, धन्यवाद. यानंतर आपण आजच्या या भव्य दिव्य सोहळ्यासाठी खास प्रत्येक सोहळा आयोजित करण्यापाठीमागे आज जे एक औचित्य आहे ते औचित्य तुम्ही सगळे बघता आहात. इतक्या छान या सोहळ्यामध्ये तुम्ही लोकरंगाचा, लोकसंस्कृतीचा, लोककलेचा आणि लोकपरंपरेचा आनंद घेत आहात. तुम्हाला सगळ्यांना मी मध्ये थांबवतीये कारण आज हा सोहळा ज्या औचित्याने आहे ते पुरस्कार सोहळा, त्याकडे आपण वळतो आहोत. आणि या पुरस्कार सोहळ्याच्या पाठीमागची संकल्पना काय आहे, नेमकं काय आणि कशासाठी आयोजित केला जातो हा सोहळा, हे सांगणं म्हणजे ऐकणं म्हणजे त्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक. मी आपल्या माननीय अध्यक्षांना माननीय मेघराजी राजे भोसले यांना आमंत्रित करते आणि त्यांना विनंती करते कृपया त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
नमस्कार. व्यासपीठावरील सर्व आदरणीय आणि रंग या थिएटरमध्ये उपस्थित असलेले सर्व रंगकर्मी आणि मराठी रंगभूमी प्रेम करणारे सर्व प्रेक्षक हो, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पुणे शाखा ही नेहमीच महाराष्ट्रातल्या इतर शाखांपेक्षा सर सतत कार्यरत असलेली आणि वेगवेगळे उपक्रम राबवणारी शाखा म्हणून ओळखली जाते. दरवर्षी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेतर्फे पाच नोव्हेंबरला मराठी रंगभूमी दिनानिमित्त पुरस्कार सोहळा आयोजित केला जातो. परंतु यावर्षी पाच नोव्हेंबरला थिएटर्स अवेलेबल नसल्यामुळे आम्ही तो पुढे घेतला. मध्यंतरी इलेक्शनमुळे तो थोडा पोस्टपोन झाला आणि आज पंचवीस नोव्हेंबरला आम्ही तो करतो आहोत. अतिशय आनंद होतो की आज सकाळपासूनच अनेक रंगकर्मी या वास्तूमध्ये येत आहेत, अनेक उप-, उपक्रम सादर झाले आणि त्याची सांगता या रंगभूमी दिनाच्या पुरस्कार सोहळ्याने होत आहे. अनेक दिग्गजांना वेगवेगळ्या विभागात पुरस्कार देताना आम्हाला अतिशय आनंद होतोय. नाट्य परिषदेतर्फे जे सादर केले जातात उपक्रम, यामध्ये अजून नवीन नवीन उपक्रम व्हावेत याची आमची नेहमीच इच्छा असते. आपण ज्येष्ठ रंगकर्मी आहात, आपल्यालाही काही सुचवायचं असेल तर आपण आम्हाला सुचवू शकता. आणि मगाशीच मी सांगितल्याप्रमाणे की जे जे नाट्य परिषदेचे सभासद नाही आहेत त्यांच्यासाठी नाट्य परिषदेने परत सभासद नोंदणी चालू केलेली आहे, तर त्यांनीही सभासद व्हावं.